नमस्कार अंगणवाडी सेविकाताईंनो, मी राकेश पावरा. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अंगणवाडीमध्ये घेण्यात आलेल्या नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी अत्यंत उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नवीन शैक्षणिक धोरण, अंमलबजावणी आणि महत्त्वपूर्ण बदल. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन शासन निर्णय जी आर काढला आहे. या निर्णयानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पासून अंगणवाड्यांमध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाईल. या नवीन धोरणाचे संदर्भ खालीलप्रमाणे आहेत. एक. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस. दोन. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस. तीन. पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस. चार. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस. पाच. महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार विकसित आधारशिला अभ्यासक्रम. सहा. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे पत्र क्रमांक संकेत क्रमांक दिलेला आहे. सात. सचिव, शालेय शिक्षण व साक्षरता आणि सचिव, महिला व बाल विकास, भारत सरकार यांचे संयुक्त पत्र, दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. आठ. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस. नऊ. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक. दहा. शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय, मुंबई. प्रस्तावना आणि अभ्यासक्रमास मान्यता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस यांना मान्यता दिली आहे. याला अनुसरून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमांची अंमलबजावणी राज्यात सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने केली जाईल. याबाबतचा शासन निर्णय सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी कशी होईल? राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार राज्यात तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागांमार्फत सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस फक्त पहिली इयत्ता, दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी इयत्ता, दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीस पाचवी, सातवी, नववी व अकरावी इयत्ता. येथे पाचवी दोनदा उल्लेखित आहे, कृपया शासनाच्या मूळ निर्णयातून खात्री करून घ्या. दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस आठवी, दहावी व बारावी इयत्ता. या प्रकारे टप्प्याटप्प्याने हे नवीन शैक्षणिक धोरण बालवाटिकापर्यंत लागू करण्यात येणार आहे. ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल या माहितीनुसार एक दोन तीन ही योजना महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णयाद्वारे राबविली जाणार आहे. या संदर्भात खालील प्रमुख मुद्दे आणि शासन निर्णय देण्यात आले आहेत.
महिला व बाल विकास विभागाची भूमिका आणि अंगणवाड्यांची सद्यस्थिती. महिला व बाल विकास विभाग राज्यात सुमारे अकरा लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्रे चालवतो. या अंगणवाड्यांमध्ये तीन ते सहा वयोगटातील साधारण तीस लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण आणि रेफरल सेवा पुरवतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही एक महत्त्वाची सेवा आहे. याशिवाय अंगणवाडी सेविका केंद्र पुरस्कृत तसेच महिला व बाल विकास विभागाच्या इतर राज्य योजनांशी संबंधित कामेही करतात. यापूर्वी अंगणवाडी सेविकांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेल्या आकार अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बाल विकास विभागाने दिले आहे. नवीन अभ्यासक्रम आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस. भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाने राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या धर्तीवर अंगणवाड्यांमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी आधारशिला नावाचा नवीन अभ्यासक्रम विकसित केला आहे. याची अंमलबजावणी करण्याबाबत संबंधित विभागांना मार्गदर्शन सूचना निर्गमित केल्या आहेत. सचिव शालेय शिक्षण व साक्षरता आणि सचिव महिला व बालविकास, भारत सरकार यांच्या दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या संयुक्त बैठकीत पूर्व प्राथमिक शिक्षणाशी संबंधित प्रमुख निर्देश दिले आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार पूर्व प्राथमिक शाळांमध्ये अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणी संदर्भात प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडे झालेल्या बैठकीत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी सहमती दर्शवली आहे. यानुसार राज्याने तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा, पायाभूत स्तर आणि भारत सरकारच्या आधारशिला अभ्यासक्रम या दोन्हीची सांगड घालण्यात आली आहे. अंगणवाड्यांमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी तयार केलेला अभ्यासक्रम व त्याची अंमलबजावणी करण्यास दोन्ही विभागांनी सहमती दर्शवली आहे. शासन निर्णय. वरील सर्व बाबी विचारात घेऊन पूर्व प्राथमिक शाळांमध्ये आणि अंगणवाड्यांमध्ये या अभ्यासक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार एक दोन तीन या योजनेची अंमलबजावणी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णयाद्वारे केली जाईल. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाड्यांमध्ये तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी नवीन अभ्यासक्रम आधारशिला बालवाटिका शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून लागू करण्यात येत आहे. हा अभ्यासक्रम महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार विकसित आधारशिला अभ्यासक्रम आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मधील शिफारशींवर आधारित आहे. अभ्यासक्रमाची रचना आणि नावे. या अभ्यासक्रमाचे नाव खालीलप्रमाणे असेल: आधारशिला बालवाटिका, आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन. अंमलबजावणी आणि प्रशिक्षण. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, Pune, S C E R T Pune यांच्यामार्फत या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाईल. यासाठी अंगणवाडी सेविका आणि त्यांच्या पर्यवेक्षकांना प्रशिक्षण दिले जाईल, ज्यावेळी त्यांना मार्गदर्शन, हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य आणि इतर संबंधित साहित्य उपलब्ध करून दिले जाईल. शैक्षणिक साहित्य आणि मूल्यांकन. अंगणवाड्यांमधील तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी विकसित करण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्यकृती पुस्तिका, समग्र प्रगती पुस्तिका आणि अन्य पूरक अध्ययन साहित्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांशी संलग्न निवडक अंगणवाड्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून दिले जाईल. या साहित्याची उपयुक्तता आणि परिणामकारकता एक वर्ष उपयोगात आणल्यानंतर मूल्यमापन केले जाईल. संचालक S C E R T Pune हे या संदर्भात पुढील कार्यवाही करतील आणि त्यानुसार उपक्रमाच्या अंमलबजावणीची पुढील दिशा ठरवली जाईल. अंगणवाडी सेविकांसाठी प्रशिक्षण. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार अंगणवाडी सेविकांच्या शिक्षणाच्या पात्रतेनुसार त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. बारावी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण या संदर्भात सहा महिन्यांचे प्रशिक्षण प्रमाणपत्र दिले जाईल. सध्या हे प्रशिक्षण सुरू आहे. बारावीपेक्षा कमी शिक्षण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षण प्रमाणपत्र दिले जाईल. हे प्रशिक्षण S C E R T Pune यांच्यामार्फत दिले जाईल. यासाठी महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविकांचा तपशील तातडीने S C E R T Pune यांना उपलब्ध करून द्यावा. नियमित प्रशिक्षण आणि समन्वय. अंगणवाडीतील तीन ते सहा वयोगटातील बालकांसाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना दरवर्षी नियमितपणे प्रशिक्षण देण्याची गरज भासल्यास हे प्रशिक्षण महिला व बाल विकास विभागाकडून S C E R T Pune यांच्या समन्वयाने दिले जाईल. जिओ टॅगिंग आणि स्थलांतर. Maharashtra Remote Sensing Application Centre M R S A C या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲपद्वारे राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग केले जाईल. जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्यांमध्ये अंगणवाडी केंद्रे स्थलांतरित करण्याबाबत महिला व बाल विकास विभाग आणि शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वयाने कार्यवाही करावी, असे सूचित करण्यात आले आहे. या नवीन अभ्यासक्रमामुळे अंगणवाडीतील मुलांच्या शिक्षणाचा पाया अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय अंगणवाड्यांचे जिल्हा परिषद शाळांमध्ये स्थलांतर आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत त्यांच्या कामकाजात सुधारणा करण्यावर भर देतो. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. प्रमुख मुद्दे. अंगणवाड्यांचे स्थलांतर. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जिथे रिकाम्या वर्गखोल्या उपलब्ध आहेत, तिथे अंगणवाडी केंद्रे स्थलांतरित करण्यात येणार आहेत. यामुळे अंगणवाड्यांना चांगल्या पायाभूत सुविधा मिळतील आणि शिक्षण विभागाशी समन्वय वाढेल. एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत शैक्षणिक साहित्याचा वापर. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार शिक्षण विभागाने अंगणवाड्यांना पुरवलेले जादुई पिटारा जादुई पिटारासारखे पूरक शैक्षणिक साहित्य बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात आणि अध्ययनात पूर्णपणे वापरले जावे. महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांचे वेळोवेळी या साहित्याच्या प्रभावी वापरासाठी प्रशिक्षण घ्यावे. यासाठी आवश्यकतेनुसार परिपत्रक, सर्क्युलर देखील निर्गमित करण्यात यावे. सेवांमध्ये खंड पडू नये. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर विविध सेवांमध्ये कोणताही खंड पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. अंगणवाडीतील अभ्यासक्रम राबवत असताना इतर सेवांवर परिणाम होणार नाही याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. प्रशिक्षण आणि साहित्य. अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांना आवश्यक प्रशिक्षण आणि साहित्य पुरवले जाईल. प्रायोगिक तत्वांवर निवडक अंगणवाड्यांमध्ये दोन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी पूरक शैक्षणिक साहित्य आणि इतर अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीनुसार भागविण्यात येईल. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर Maharashtra dot G O V dot I एनची link उपलब्ध आहे. या निर्णयामुळे अंगणवाड्यांची कार्यपद्धती सुधारण्यास आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यास मदत होईल. तुम्हाला या निर्णयाबद्दल किंवा इतर कोणत्याही माहितीबद्दल अधिक जाणून घ्यायचे